जय भीम, जय शिवराय. मी शालिनी प्रदीप मयूर. होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत आपल्या नगरपरिषदेच्या, त्याच्याकरता मी नगराध्यक्ष या पदाकरता उभी आहे आणि बहुजन समाज पार्टीतर्फे आमचं चुनाव चिन्ह आहे हत्ती. आज आपल्या ज्या परिसरात आपण बघतो, खूप अडीअडचणींना लोकांना सामोरे जावे लागत आहे. सगळे निवडून येतात, फक्त वादे करतात पण ते निभवत नाही. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही फक्त तुम्हाला म्हणजे शब्द देणार तो पाळणारा आमचा हा पक्ष आहे. दलबदलू पक्ष नाही आहे. या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणारे लोक आहेत, पण आमचा पक्ष असा आहे की उड्या मारत नाही, आम्ही लोकांना घडवतो. लोकांना आमच्या पक्षात जो आलेला आहे तो हिरो बनतो, हिरो बनला की तो दुसऱ्या पक्षामध्ये उडी मारतो. आमच्या पक्षाचा उद्देश आहे की आम्ही या निवडणुकीमध्ये जे राजकारण करणार नाही आहे, स्वच्छ साफ सुंदर आम्ही काम करणार आहोत. काम करते वेळेला पवनीचा विकास करायचा आहे तर रस्ते, रोड हे काही विकास नाही आहे, याची कामं करणे ते काही विकास नाही आहे. विकास कधी होईल? आमच्या प्रत्येक घराच्या तरुणाला हाताला काम मिळेल. जर कारखाने येतील, मला सांगा, पवनीमध्ये रेती आहे, रेतीचं एवढं उत्पादन होते, ती रेती आम्ही चोरीने विकतो. ह्या रेतीचा कारखाना याच्या आधी पण हो आलेला होता, पण काही समाजकंटक आहेत आमच्या इकडे, जे ज्या लोकांनी काय केलं, फक्त गरिबांना गरीब आणि श्रीमंत श्रीमंत होत गेले. त्यांनी कधीच तो कारखाना येऊ दिला नाही. तो कारखाना आम्ही दोन वर्षात तिथे आणू शकतो पवनीमध्ये. आमच्याकडे तणसाचं उत्पादन भरपूर आहे, तणसापासून आम्ही खरड्याचं उत्पादन करू शकतो. कुटीर उद्योगांना आम्ही प्राधान्य देऊ. वैद्यकीय सुविधा आहेत. तुम्हाला मी सांगू इच्छिते की आमच्याकडे ग्रामीण जे रुग्णालय आहे तिथे ना औषधी उपचाराअभावी लोकांचा मृत्यू होतो. आमच्याकडे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आहे. शाळा आहेत आमच्याकडे नगरपरिषदेच्या, त्या शाळेमध्ये जे शिक्षण मिळायला पाहिजे ते शिक्षण मिळत नाही, म्हणून आमचे पालक पोटाला चिमटा घालून आपल्या पोरांना शाळेत सी बी सी शाळेमध्ये घालतात. काही गरज नाही आहे. आमची जर सत्ता आली, आम्हाला लोकांनी निवडून दिलं तर तुम्हाला हमखास सांगते, जेवढ्याही आपल्या शाळा नगरपरिषदेच्या आहेत त्या शाळेमध्ये आम्ही सी बी सीचं शिक्षण आणू. फुकट शिक्षण सर्वांना मिळेल, रोजगार मिळेल, प्रत्येकाच्या हातामध्ये काम मिळेल. कुटीर उद्योगांना आम्ही प्राधान्य देऊ. रोज रस्त्याचं काय म्हणतात नूतनीकरण करणे, रस्ते फोडा रस्ते बांधा. विकास कुणाला झाला आहे? आमचे आमची जी मुलं आहेत शिक्षणासाठी बाहेरगावी जातात जातात ना, त्या शि त्या मुलांना इथे कॉलेजेस नाही आमच्याकडे.
हो.
ही नगरपरिषद फार जुनी आहे. मी तर पंचवीस वर्ष झाले आहे इथे आलेली आहे, पण आमची ही नगरपरिषद फार जुनी आहे. हा जिल्हा व्हायला पाहिजे होता, पवनी हा जिल्हा व्हायला पाहिजे होता, पण पवनीमध्ये महाविद्यालय नाही आहेत. माझीच मुलगी स्वतःची मी सांगते, ती लॉ करायला बाहेर गेलेली आहे, लॉ कॉलेज नाही आहे. नगर परिषद म्हटलं लॉ कॉलेज हवं होतं ना सर? तुम्हीच सांगा मला, मी तुम्हाला प्रश्न विचारते, इथे लॉ कॉलेज हवं हवं होतं की नव्हतं हवं?
नाही पाहिजे मॅडम, बरोबर आहे, योग्य आहे तो.
इथे आमच्याकडे ना जी मुलं आहेत की नाही आमच्याकडे शिकणारी, ती सगळे बाहेरगावी जातात. शिक्षणाच्या सोयीच नाही आमच्याकडे. त्यांना लॉ कॉलेज पाहिजे, त्यांना इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे, वैद्यकीय कॉलेज पाहिजे आणि हे येऊ शकतात, पण आमचे लोक येऊ देत नाही आहेत. सगळ्या समाजाचं ह्या लोकांनी काय केलं आहे, राजकारण केलेलं आहे. आणि ह्या राजकारण कुठेतरी आम्हाला आळा घातला पाहिजे. याच्याकरता सत्ता परिवर्तन आवश्यक आहे. सत्ता परिवर्तन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आमचा माणूस हा प्रगती करू शकणार नाही. प्रत्येकाच्या हातात काम येणार नाही. आमच्या बाया साताऱ्यावर जातात. साताऱ्यावर गेल्यामुळे तुम्हालाही माहिती आहे, हे जे आहेत ना उत्पा सातारे, हे आधी इथले नाही नव्हेत, हे आंध्र प्रदेशातले आहेत. तिथले इथे स्थलांतरित केले. आमच्या लोकांच्या याच्यामुळे काय होतं, श्वसनाचा आजार होतो. अमोनिया वायू निघतो ना याच्यात ना, श्वसनाचा आजार होतो. ह्या श्वसनाच्या आजाराने आमच्या बायांना आता वाटत नाही आहे. आमच्या बाया काय म्हणतात माहिती आहे का, पोटाला चिमटे. आज मी स्वतः साताऱ्याला गेली होती. साताऱ्याला गेली असताना लहान अगदी सहा वर्षाची पोरगी तिथे मिरच्या खुडत आहे. तो परिणाम आता दिसणार आहे, पण पुढे भविष्यामध्ये सर्वांना श्वसनाचे आजार झाल्याशिवाय राहणार नाही. हे थांबलं पाहिजे. नगर परिषदेच्या माध्यमातून लहान लहान आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ. लहान लहान रो रोजगार म्हणजे तुम्हाला सांगते मी, बचत गट आहेत. बचत गटांमार्फत आपण लघुउद्योग निर्माण करू. लघुउद्योगांमध्ये प्रत्येक घरी काम मिळेल, प्रत्येकांना काम मिळेल. आमच्या बहीणजी मायावतीने काय केलं लखनौला, लखनौसारखं आम्हाला आमची पवनी करायची आहे आणि ते आम्ही दोन वर्षात करून दाखवू. दोन वर्ष आम्हाला जास्त वर्ष लागणार नाही. लखनौसारखी आम्ही पवनी करून दाखवू, पण कधी होईल जेव्हा आमची सत्ता येईल आमची. म्हणून सर्वांना विनंती राहील की या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये बी एस पी पार्टी, आमच्या बहु आमचे चिन्ह आहे हत्ती, ह्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही आम्हाला बहुमताने विजयी करा, एवढीच तुम्हाला मी विनंती करते. आणि सर्वांशी माझी ओळख आहे, या पवनीमधली मी सून आहे. मला मी सर्वांना एकच विनंती करेल की तुमची सून आहे, कुणाची मुलगी आहे, कुणाची मामी आहे, काकू आहे, तर त्या माझ्या ओळखीचं, माझ्या नात्याचं रूपांतर सर्वांनी ह्या मतदानामध्ये करावं. आणि त्या मतदानाचा जो तुम्हाला अधिकार आमच्या बाबासाहेबांनी दिला आहे, आधी काय व्हायचं माहिती आहे का, राणी गरोदर गरोदर असली काय म्हणायचे, राणीच्या पोटी राजा जन्माला येणार आहे. पण आता काय म्हणतात, निवडणूक असली आता हा राजा हा त्या मतदाराच्या पेटीतून जन्माला येतो. हे कशामुळेच, आमच्या संविधानामुळे झालेलं आहे. शिवाजी महाराजांनी आमचे मावळे घडविले. आमचे शिवाजी महाराजांचे जे कर्तृत्व आहे, आमचे जे मावळे आहेत खंबीर आहेत. आमचे सर्व समाज हा आता जागृत आहे. सर्वांनी लक्ष द्यावं आणि कुणाच्या भूलथापांना अजिबात बळी पडू नये. या वर्षीच्या ज्या निवडणुका आहेत ना, त्या एवढ्या रंगलेल्या आहेत की उडी मारली या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात. लोकांना आता विचार काय संधी आलेली आहे. आमच्या पक्षातला व्यक्ती कुठे उडी मारत नाही, आपल्या पक्षाशी तो एकनिष्ठ राहतो. आमचा म माणूस हा एकनिष्ठ राहतो. आम्ही आमच्या प्रचारामध्ये एकही बाई पैशाने बोलवलेली नाही आहे. तुम्हाला आज ज्या दिसतात ना प्रचारामध्ये रॅल्या दिसत आहेत, मोठ्या मोठ्या सभा दिसत आहेत, प्रत्येक बाई ही पाचशे रुपयांना आलेली आहे. आमच्याकडल्या बाईला तुम्ही विचारा, एकतरी बाई आमची पैशाने आलेली आहे का? आमच्या बाई आमच्याशी जुळलेली आहे प्रामाणिकतेने, बाबासाहेबांच्या विचारांनी, शिवरायांच्या विचारांनी. आमचे हे मावळे आहे सगळे. आम्ही खंबीर आमचं नेतृत्व आहे. एकही बाई आम्ही पैशाने नाही, आमच्या विचारांशी जुळले आहेत, त्या म्हणून ते आमच्यासोबत आहेत. आम्ही सर्वांना हेच विनंती करेल की होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमच्या मताचा जो अधिकार आहे, वापर आहे, तो योग्य करावा आणि बी एस पीच्या आम्ही जेवढ्याही आमच्या सीटा आहेत त्यांना निवडून द्यावं. नगराध्यक्षपदासाठी मी शालिनी मयूर उभी आहे. माझ्या मताची माझं
मतदार.
माझं चिन्ह हे हत्ती आहे. हत्ती चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावं एवढंच मी तुम्हाला विनंती करते.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.